पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या महिला नेत्यांचा वाद आता लोकांच्या लक्षात आलाय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar आणि अजित पवार गटातील नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्यातील धोरणात्मक वाद आता राजकीय वादात रूपांतरित झालाय. माधवी खंडाळकर यांची रुपाली पाटील ठोंबरे यांच्या बहिणीवर मारहाणीची केस याबाबत आरोप झाले. मात्र नंतर Rupali Thombre यांनी या प्रकरणामागे Rupali Chakankar यांचा दबाव असल्याचा आरोप केला. या संपूर्ण प्रकरणामुळे पुण्यात आंदोलन सुरू झाले असून Rupali Thombre यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आंदोलनामध्ये शिवसेना आणि काँग्रेसच्या महिला नेत्यांनी देखील भाग घेतलाय. हसन मुश्रीफ यांनी या प्रकरणावर गांभीर्याने पाहण्याचा इशारा दिला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन्ही नेत्यांतील भांडण मिटवण्याचं आश्वासन दिले. या राजकीय संघर्षामुळे राज्यातील महिला आयोगाची भूमिका आणि पक्षातील गटबाजी चर्चा केंद्रस्थानी आली आहे. पुढील काळात या वादाचा राजकीय व वृत्तीत मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. काय असेल पुढचे वळण तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा तापलेलं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या महिला नेत्यांमध्ये वाद पेटलाय. रुपाली पाटील ठोंबरे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्यातील वाद आता सार्वजनिक आणि राजकीय वाद बनलाय. यामागे काही दिवसांपूर्वी माधवी खंडाळकर नावाच्या महिलेने Rupali Thombre व त्यांच्या बहिणीवर मारहाणीचा गंभीर आरोप केला होता. खडक पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा देखील दाखल झाला होता. Rupali Thombre यांनी पुढे आरोप केला की या प्रकरणापाठी Rupali Chakankar यांचा दबाव असून त्यांनी राजकीय बदला घेण्यासाठी माधवी खंडाळकरला व्हिडिओ तयार करण्यास प्रवृत्त केले. या वादामुळे पार्टीमध्ये गटबाजी उफाळली असून Rupali Thombre यांनी महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी सांगितले की महिला आयोगच्या अध्यक्षा स्वतः सुरक्षित नसतील तर त्या महाराष्ट्रातील महिलांना कसे सुरक्षित ठेवू शकतील, हा एक मोठा प्रश्न आहे. पुण्यातील गुडलक चौकात झालेल्या आंदोलनात Rupali Thombre यांनी Rupali Chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे आणि त्यांच्या विरोधात विविध पोस्टर आणि घोषणा काढल्या. या आंदोलनात शिवसेना आणि काँग्रेसच्या महिला नेत्यांनीही सहभाग नोंदवला होता. यामुळे हा मुद्दा राजकीय आणि महिला हक्काच्या संदर्भात महत्त्वाचा ठरलाय. हसन मुश्रीफ यांनी या प्रकरणावर कडक कारवाई होईल असा दावा केलाय. हे गंभीर आहे असं त्यांनी सांगितलं. अधिवेशन भव्य असलं तरी आठवडाभराचा असल्याने चर्चांबाबत काही वाद निर्माण झाले होते. मात्र महिला आयोगाच्या वादासाठी याला किंबहुना वित्तीय महत्त्व काही नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील इतर प्रकरणावरही चर्चा सुरू आहे. फलटण प्रकरणासाठी एस I T स्थापन झाली असून मार्ट डॉक्टरांच्या संपाला पुन्हा सांभाळायचा प्रयत्न सुरू आहे. या सगळ्यामुळे पक्ष व सरकारच्या धोरणांवर प्रश्न उपस्थित होते. अजित पवार यांनी या भांडणावर त्वरित लक्ष देऊन तोडगा काढण्याचा देखील निर्धार व्यक्त केला. त्यांनी म्हटले की हे भांडण लवकर मिटवले जाईल, यामुळे पक्षातील शांती राखण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र सोशल मीडियावर आणि राजकीय मंचावर दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप चालूच आहे.
राजकारणात आणि महिला आयोगाच्या कामकाजात यामुळे मोठा प्रश्न निर्माण झालाय. महिलांच्या हक्काचे रक्षण करणाऱ्या संस्थेतील ही गटबाजी आणि आरोप होण्यामुळे जनतेतही शंका वाढल्याचे पाहायला मिळते. पुढील काळात यावर नेमक्या आणि पारदर्शक निर्णयांची अपेक्षा आहे, जी महिलांच्या न्यायासाठी आणि पक्षाच्या स्थैर्यतेसाठी महत्त्वाची ठरेल. तात्पर्य असा की महाराष्ट्रातील महिला नेतृत्वातील हा गंभीर संघर्ष केवळ पक्षांतर्गतच नाही, तर महिला हक्क, न्याय तसेच संस्थात्मक प्रणाली यांच्या प्रभावी कामगिरीवरही मोठ्या प्रमाणात परिणाम करणार आहे. यामुळे सर्वांनी शांततामय मार्गाने संवाद साधणे गरजेचे, तरच महिलांना न्याय मिळवून देण्याचे उद्दिष्ट साध्य होईल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवीन अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.